नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी तुलसीदास बावस्कर. आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे जे ग्रोग्रीन 9 सेंद्रिय खत आहे, हे खत या कपाशी पिकाला आपले शेतकरी बांधव यांनी वापरलं होतं. तर त्यांना ते खत वापरून काय काय रिझल्ट मिळाले ते आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक समाधान सुशीर, राणा वरखे, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
Mobile number?
Mobile number 7499436966. आणि शिवकृपा कृषी केंद्र वरखेड या दुकानाहून ग्रोग्रीन 9 खत आणलं विना.
शिवकृपा कृषी केंद्र श्रीधर तडके यांच्याकडून तुम्ही ते ग्रोग्रीन 9 खत आणलं आणि हिला पहिला डोस टाकला. तर पहिला डोस टाकला त्यावेळेस तिची म्हणजे हाईट केवढाली होती?
तिची हाईट समजा अशी लहान होती हाईट. तर आम्ही जे थिमीट वगैरे टाकणार होतो तो थिमीटचा आमचा खर्च वाचला किंवा आपण काय करायचं बा, आता आपल्याला ग्रोग्रीन 9 खत टाकायचं आहे. तर ग्रोग्रीन 9 खत टाकलं. ग्रोग्रीन 9 खत टाकल्यानंतर तिची क्वालिटी आणि तिची वाढ वाढली.
म्हणजे तुम्ही एवढाली कपाशी असताना जे ग्रोग्रीन 9 खत टाकलं त्याच्यामुळे जे थिमीट टाकायचे म्हणजे ज्याला जे नागतोडे किंवा वाणीचा जो त्रास व्हायचा तो त्रास आणि तो खर्च तुमचा कमी झाला.
तो खर्च आमचा कमी झाला.
बरोबर.
आणि मी हे 2.5 एकरामध्ये 2 थैल्या टाकल्या.
बरोबर.
आणि परत डबल 2 थैल्या टाकल्या.
2 डोस टाकले.
2 डोस झाले माझे.
बरोबर.
आणि माझी हे पराठी आहे, इले पहिलाच फवारा काढला आम्ही ना.
म्हणजे आतापर्यंत हिला एकच स्प्रे झालेला आहे.
एकच फवारा.
एकच स्प्रे झालेला आहे.
बरोबर आहे.
डबल स्प्रे काढला नाही.
बरोबर.
बाकी आहे.
आणि काय आणखी काय काय बदल वाटले तुम्हाला ग्रोग्रीन 9 खतामध्ये?
त्याच्यामध्ये बदल ग्रोग्रीन 9 मध्ये मला असं वाटते की बा आपला बराचसा खर्च वाचला की बा आपली पराठी क्वालिटी बाज आहे.
बरोबर.
आणि फुलपाते पद्धतशीर आहे.
बरोबर.
जमीन नरम आहे.
कलर बाज आहे आणि जमीन नरम आहे, भुसभुशीत आहे जमीन.
म्हणजे जमीनही भुसभुशीत, त्या खतामुळे जमीन पण भुसभुशीत झाली.
जमीन भुसभुशीत आहे. जमीन पण भुसभुशीत आहे.
नरमपणा आला त्यांनी.
बरोबर.
आणि असं वाटे नाही की बा हे पराठी अशी होणार आहे, पण झाली पराठी ग्रोग्रीन खतानं.
म्हणजे आता आता तुम्ही आमचे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे ग्रोग्रीन 9 खत आहे हे वापरून समाधानी आहेत का?
समाधानी आहे मी.
बरोबर. आता इतर शेतकरी बांधव तुम्हाला कॉल करून विचारतील तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी सांगणार की ग्रोग्रीन 9 खत वापरा, टाका तुम्ही.
बरोबर. तुम्हाला चांगला रिझल्ट त्याचा मिळाला.
पुढच्या वर्षी आम्ही हे खत टाकू.
पुढच्या वर्षी तुम्ही आता हेच खत वापरणार.
हेच खत
हरभराला बी हेच टाकायचं आहे.
हरभऱ्याला पण हेच टाकणार आहे. तर असे हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रोग्रीन 9 खत वापरून एक चांगला रिझल्ट या कपाशी पिकावरती आपण पाहू शकता. धन्यवाद.